जोरात युद्ध सुरू झाले. कुणीच कुणाला मागे हटना, कुणीच कुणाला मागे हटना. मग भीष्माचार्यांनी शेवटचा बाण धनुष्याला जोडला. भगवंताला माहिती होतं त्या बाणाने अर्जुन मरणार, त्या बाणाने अर्जुन मरणार. मग भगवंताने रथातून खाली उडी खाऊन हातात सुदर्शन चक्र घेऊन पितामह भीष्माचार्यांवर सोडून दिले. सोडून दिल्याच्या नंतर पितामह भीष्माचार्यांनी आपला धनुष्यबाण खाली ठेवून रथातून खाली उडी खाऊन वर हात करून म्हणले की देवा, तू तुझी प्रतिज्ञा धुळीत मिळवली, तू तुझी प्रतिज्ञा धुळीत मिळवली. तू युद्धाच्या पूर्वी प्रतिज्ञा केली होतीस ना, मी हातात शस्त्र घेणार नाही, युद्ध करणार नाही, तू तुझी प्रतिज्ञा धुळीत मिळवली. तात्पर्य सांगायचं म्हणजेच की भगवंताने अर्जुनाचा जीव वाचवलं वाचवला व पितामह पितामह भीष्माचार्याचा पण खरा केला. भीष्मपण
भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा,
भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा,
भीष्मपण केला खरा खरा खरा, भीष्मपण केला खरा,
भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा.
धनुर्धरा रक्षिला, धनुर्धरा रक्षिला, धनुर्धरा रक्षिला. जय श्रीराम. भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा. धनुर्धरा रक्षिले,
धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले.
जय श्रीराम.
भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा,
भीष्मपण केला खरा, धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले.
भीष्मपण केला खरा, धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले.
भीष्मपण केला खरा, धनुर्धरा रक्षिले. म्हणून संतांच्या पुढे कोणाचीच प्रतिज्ञा टिकत नाही. तेच तेच ज्ञानेश्वर महाराज पहिले चरणात सांगतात.
संसार
सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, आनंद भरीन तिन्ही लोका. अवघाची संसार सुखाचा करीना, आनंद भरीन तिन्ही लोका. जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा. करीना आनंद भरीन तिन्ही लोका, अवघाची संसार सुखाचा करीना, आनंद भरीन तिन्ही लोका. हो हो जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा,
तया पंढरपुरा.
अव अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तेनी लोका. ज्ञानेश्वर महाराजांकडे काही जिज्ञासू साधक आलते. ते म्हणू लागले की आम्हाला या दुःखरूपी संसारातून बाहेर काढा, आम्हाला या दुःखरूपी संसारातून बाहेर काढा. मग ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की नाभी नाभी म्हणून बोलिले वचन. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की जरा धीर घ्या, मी तुमचाच नाही संसार सुखाचा करणार तर सर्वांचा संसार सुखाचा करेल. तर ते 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 साधक म्हणाले की तुम्हाला राहावयास घर नाही, खावयास अन्न नाही, अंगावर नीट कपडे नाही आणि तुम्ही असा कसा संसार सुखाचा करणार? तर तुमच्या लक्षात येण्यासाठी एक उदाहरण देते. हा, एक कुटुंब होतं. त्या कुटुंबामध्ये चार मुले राहत होते. त्यापैकी ते तीन मुलांचे लग्न झाले. लग्न झाल्याच्या नंतर गरीब परिस्थिती होती. एकादशी द्वादशी म्हणजे अर्धपोटी, कसं तरी मोलमजुरी करून पोट भरावं लागतं. त्यांना अंगावर नीट कपडे नाही, चार दोन तुकडे ते पण शिवून घेतलेले. मग काही दिवसांनी चौथ्या मुलाचे लग्न झाले. लग्न झाल्याच्या नंतर तो जरा शिकलेला होता आणि त्याला शि त्याला शिकलेली आणि श्रीमंताची मुलगी भेटली. मुलगी घरी आली. घरी आल्याच्या नंतर मुलगी घरी आली आणि घरी आल्याच्या नंतर दुसऱ्या बायका म्हणू लागले की आता तू तुला आमच्यासारखंच राहावे लागेल, खावयास अन्न नाही, अंगावर नीट कपडे नाही, कसं तरी मोलमजुरी करून राहावं लागतं, तुला आता आमच्यासारखंच राहावं लागेल. मग ती पोरगी म्हणाली की माझा बाप आहे ना, तो मला मदत करेल, मला जेवढी सामग्री लागेल तेवढी तेवढी आणेल व मी माझा संसार सुखाचा करेल. मग तसंच ज्ञानेश्वर महाराज सुद्धा म्हणाले की माझा बाप आहे ना, तो मला मदत करेल आणि मी माझा मी सर्वांचा संसार सुखाचा करेल. तेच ज्ञानेश्वर महाराज दुसऱ्या चरणात सांगतात.
जाईन गे माया तया पंढ जाईन माया दया पंढरपुरा.
जाईन गे माये दया पंढरपुरा, जाईन गे माये दया पंढरपुरा.
भेटन माहेरा पोलिया,
भेटेना माहेरा पोलिया, भेटेना माहेरा पोलिया,
भेटना माहेरा पोलिया,
भेटेना माहेरा पोलिया, जाईन गे
माया दया पंढरपुरा, जाईन गे माया दया पंढरपुरा,
जाईन गे माये दया पंढरपुरा, जाईन गे माये दया पंढरपुरा.
जाईन गे माया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपोलिया. ते साधक म्हणाले की जर तुमच्या जवळील कंजूस चिकूस असेल असले तर मग तुमच्या लक्षात येण्यासाठी एक उदाहरण देते. एक कंजूस चिकूस माणूस होता, तो कोणाला दान धर्म सुद्धा करीत नव्हता आणि लग्न सुद्धा करीत नव्हता. त्या गावातल्या माणसांमुळे त्यांनी लग्न केले. लग्न केल्याच्या नंतर मुलगी घरी आली. घरी आल्याच्या नंतर हा रात्रीचाच विचार करीत बसला, मुलगी चांगली का घराची उधळपट्टीच करेल, मुलगी चांगली का घराची उधळपट्टीच करेल. मग काही गावातले माणसं बाहेरच्या गावातील कीर्तन करता चालले होते, ह्याला देखील नेले. हा गेला आणि गेल्याच्या नंतर अर्ध्या वाटानेच माघारी आला. तो त्यांना म्हणाला की माझं एक जरुरी काम राहिलं आहे, ते मी करून येतो, तोवर तुम्ही चालायला लागा. हा आला. आल्याच्या नंतर दरवाजाला थाप दिली, तिने दरवाजा उघडीला. उघडील्याच्या नंतर ती म्हणाली, अहो तुम्ही तर कीर्तन करता गेला होतात ना, तर कशाला आलात? मग ते म्हणाला माझं एक जरुरी काम राहिलं आहे. ती म्हणाली काय? तो म्हणाला की तू तो देवाला दिवा लावला आहेस, तो विझवला का नाही? मग ती म्हणाली मी काय इतकी येडी काय, मी एका हाताने लावला आणि दुसऱ्या हाताने विजून टाकला. मग त्याला जरा बरं वाटलं. मग अं, मग ती म्हणते की अं, माझ्या बापाने बूट घेतलेला खरचटला असेल. मग ते म्हणला मी काय हितकड आहे काय, मी जाताना अं, जाताना बगलेत नेलं नेताना डोक्यावर आणलं. असे असे काही कंजूसचे कुस माणसं असतात. विठ्ठल.